खानापूर हायटेक बसस्थानकासाठी 7 कोटी 35 लाख रुपये, 2 एकर जागा. खानापूर शहरातील जांबोटी क्रॉसवरील उभारलेल्या हायटेक बस स्थानकासाठी 7 कोटी 35 लाखाचा निधी मंजूर करण्यात आला, तर बस स्थानक हे 2 एकर जागेत उभारण्यात आले आहे. या हायटेक बस स्थानकामध्ये 7400 चौरस फुटात बस स्थानकाची इमारत उभारण्यात आली आहे, तर 8600 चौरस फुटात बस थांबण्यासाठी खुली जागा राखीव ठेवण्यात आली आहे. या बस स्थानकाच्या दुमजली इमारतीत विविध सोयी व कामकाजाच्या सुविधा करण्यात आल्या आहेत. खानापूर शहरात हायटेक बस स्थानक व्हावे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न हाती घेतले आहेत. प्रारंभी माजी आमदार कैलासवासी अशोकराव पाटील यांच्यापासून आतापर्यंतच्या माजी आमदारांनी अथक प्रयत्न घेतले. त्यामुळेच आज खानापूर शहरात हायटेक बस स्थानक उभारले. खानापूर बस स्थानकातून 63 विभागात शेड्यूल तयार करून प्रत्येक खेड्याला बस सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. हायटेक बस स्थानकाच्या उद्घाटन कार्यक्रमानिमित्त अंबारी बस सेवेचे उद्घाटन, नवीन बसेसचा शुभारंभ, अपघातरहित बस चालकाचा सिल्वर पदक देऊन सत्कार, कुटुंब कल्याण निधी, अपघात विमा चेक वितरण, अनुकंप तत्वावर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका, पत्राचे वितरण अशा विविध योजनांचे उद्घाटन तसेच विविध आरक्षण काउंटरचे उद्घाटन व जुन्या बसेसचे नूतनीकरण असे विविध कार्यक्रमांचे उपक्रम राबवले जाणार आहेत, अशी माहिती आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी दिली. खानापूर हायटेक बस स्थानकावर मराठी भाषेतील फलकाची मागणी. खानापूर तालुका हा 80% मराठी भाषिक तर केवळ 20% कन्नड भाषिक तालुका आहे. तेव्हा खानापूरच्या हायटेक बस स्थानकावर इतर भाषेप्रमाणे मराठी भाषेतील फलकाची मागणी खानापूर तालुक्यातील मराठी भाषिक जनतेतून होत आहे. यासाठी उद्या सोमवारी खानापूर शिवस्मारकात महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक आयोजित करण्यात आली आहे.
सांगायचं म्हणजे की हे जे नवीन बस स्थानक पूर्वीसुद्धा आमदार अशोकराव पाटील कैलासवासी असताना हे बस स्टॉपचं, बस स्थानकाचं उद्घाटन झालं होतं. त्याचं रिनोव्हेशन म्हणजे नवीनीकरण आणि या बस स्थानकामध्ये ज्या काय अडचणी, गरजा होत्या त्या बघून सरकारनं, मागील सरकारनं या बस स्थानकाच्या निर्मितीसाठी 7 कोटी 35 लाख रुपये एवढी अनुदान त्यावेळेला म्हणजे मंजूर केलं होतं.
आणि आता त्याचं काम म्हणजे आता नवीन सरकार म्हणजे 1.5 वर्ष झालं येऊन, या सरकारच्या काळामध्ये जे काय अनुदान पूर्ण देऊन हे कंप्लीट केलेलं आहे, तेव्हा त्याचं उद्घाटन करणं हे गरजेचं आहे, लोकार्पण करणं गरजेचं आहे. हे बस स्थानक 2 एकरमध्ये निर्माण होत आहे. याच्यामध्ये बिल्डिंगची जागा 7,400 चौरस फूट आहे, 8,700 पॅसेज म्हणजे बस उभं राहणारी जागा आहे, 5,800 फर्स्ट फ्लोअरची जागा आहे, 800 चौरस फीट टॉयलेट ब्लॉक आहे. एकूण आमच्या ह्या खानापूरला 63 रूट्स आहेत, म्हणजे रूट आहेत. आणि अशा बऱ्याच त्या गोष्टी आहेत. त्या दिवशी या ठिकाणी 8 गोष्टींचं उद्घाटन होणार आहे. मुख्य म्हणजे जे समोरचा एंट्री आहे तिथं मेन उद्घाटन त्या या इमारतीचं होणार आहे. आणि नवीन अंबारी बसचं एक उद्घाटन होणार आहे या ठिकाणी. ज्यांना.